दिसत होता. खूपच सुंदर आणि खूपच भव्य असं हे आमच्या अकलूजमधील आनंदी गणेश मंदिर आहे. आणि इतका मोठा परिसर आहे आणि इतकी छान उंचावरती हे मंदिर आहे आणि आजूबाजूला सगळी आमराई, सगळ्या मसाल्यांची झाडे वगैरे आहेत ना. तुम्हाला अगोदर पण मी एकदा इथला जो दिवसाचा व्हिडिओ आहे ना तो शेअर केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर तो चेक करू शकता. आणि खरं तर हा vlog माझ्याकडून तुमच्यासोबत शेअर करायचा राहून गेला होता. ज्यावेळेस मुलांची शाळा भरणार होती 12-13 तारखेच्या आसपास, या दोघींच्या सुट्टीचा लास्टचा दिवस होता हा. आणि सहजच आहो बोलले की चल जाऊन येऊया आज आपण गणपतीचं दर्शन घेऊन येऊया, म्हणून आम्ही दर्शनासाठी गेलो होतो.
मग काय?
आणि दिवाळीनिमित्त इतकं सुंदर मंदिर सजवलं होतं ना, आणि शेजारीच महादेवांचं सुद्धा इतकं सुंदर मंदिर आहे. पुढे जाऊन व्हिडिओत तुम्हाला मी दाखवतेच. आणि इतकं छान लाइटिंग वगैरे केलं होतं. आणि मी म्हणजे आत्ता व्हिडिओ हा एडिट करताना सुद्धा मला अक्षरशः त्या दिवशी जे मी बघितलं होतं ना संध्याकाळचा व्ह्यू, तो अजून पण माझ्या डोळ्यासमोरून जातच नाहीये. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पण मंदिर दाखवेनच नंतर. आणि बघा आता किती सुंदर दिसतंय हे पाठीमागं मंदिर. आणि म्हटलं चला, खरं तर मी हा vlog शूटच करणार नव्हते, पण तिथं गेल्यानंतर मंदिर आणि लाइटिंग बघून मला मोहच आवरला नाही व्हिडिओ शूट करण्याचा. आणि म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी ही गोष्ट शेअर करावी. खूप मोठी मोठी अशी नारळाची उंच उंच झाडं आहेत, आंब्यांची झाडं आहेत. जर तुम्ही खरंच अकलूजच्या जवळ कुठंतरी आसपास राहत असाल किंवा कधी अकलूजला तुमचं येणं जाणं झालं तर खरंच मंदिरात नक्कीच तुम्ही या मंदिरात येऊन दर्शन करा. आणि म्हटलं चला जरा मोकळं होतं वातावरण, एवढी गर्दी नव्हती, तर बाप्पांचं पण तुम्हाला जवळून दर्शन द्यावं असं वाटलं. कसे वाटले आमचे गणपती बाप्पा ते पण मला सांगा. आणि त्या आहो म्हणत होते इकडं उभा राहा, तिकडं उभा राहा, असा फोटो काढतो, तसा फोटो काढतो. तर इथं आमचं असंच फोटो काढायचं चालू होतं. आणि कसं असतं, या चांगल्या मेमरीज आहेत त्या कलेक्टच कराव्या लागतात आपल्याला. आणि चांगल्या मेमरीज कधी पण आपण स्टोअर केलेल्या चांगल्याच असतात. म्हणून मग इथं माझे फोटो काढायचे चालू होते. आणि मी म्हणत होते की हा टॉप थोडा हाईटला जास्त असल्यामुळं माझी फोटो काढताना या टॉपमुळं म्हणजे घातलेला जो ड्रेस आहे त्याच्यामुळं जरा उंची कमी दिसत होते.
नाही आलं फोटो चांगलं. गणपती बनवा तुम्हाला चांगलं. हे
तर तसं आमचं डिस्कशन चालू होतं. आणि आत्ता पुढं जाऊन तुम्ही बघाल इतकं सुंदर महादेवाचं मंदिर आहे हे की तुम्हीच बघा आणि मला कमेंट करून सांगा की खरंच मी जितकं तुम्हाला आतुरतेने या मंदिराबद्दल सांगते तेवढं सुंदर हे मंदिर आहे का.
काय तर असेल बरं का ऑप्शन.
हो, आता हाय इफेक्टिव्ह मोड चालू केलाय, जरा बरं दिसायला लागलंय. ती ऑफ होता ना.
इफेक्ट जाणवा लागला.
हां, जरा जरा म्हणजे बरं दिसायला, आधी ब्लर दिसत होतं.
थोडं बघून चाल.
आत्ता मंदिर बघून सांगा बरं मला कसं वाटतंय तुम्हाला हे मंदिर. आणि मंदिर आवडलं असेल तर खरंच एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. तर चला तर मग महादेवांचं पण दर्शन घेऊयात आपण.
कसलं भारी वाटतंय.
तुमची श्रद्धा असणाऱ्या कोणत्याही कुलदेवाच्या किंवा जवळच्या आपल्या आजूबाजूला प्रत्येकांच्या घराच्या आसपास मंदिरं तर असतातच बघा. कोणत्याही मंदिरात जाऊन बघा, प्रत्येक मंदिरातली ऊर्जा ही वेगळीच असते. कारण तिथं जाणारा प्रत्येकजण हा श्रद्धेने आणि मनात कुणाबद्दलही कुभावना न ठेवता जात असतो. त्यामुळं तिथलं जेवढा परिसर असतो ना कोणत्याही मंदिराच्या आजूबाजूचा, तो खूप पॉझिटिव्ह असतो. त्यामुळं तिथं गेल्यानंतर आपल्याला छान अशी ऊर्जा मिळते. जसं आपण आजारी असताना चांगलं खाल्लं पिल्लं की बघा जशी आपल्या शरीराला एक चांगली ऊर्जा येते, लवकर आपण म्हणजे बरं होतो एखाद्या आजारातून. तसंच ज्यावेळेस आपलं मन निगेटिव्ह विचार करत असतं, आयुष्यात काहीतरी चढ उतार येत असतात ना, त्यावेळेस तर ना आवर्जून कुठल्याही मंदिरात जाऊन एक 10 मिनटं वेळ घालवलेला कधीही चांगला.
वाईट भिंतीच आहे. सगळ्या मूर्त्या आहेत छोट्या छोट्या.
कारण तो वेळ आहे ना कधीच वाया जात नाही. कारण तिथून येताना जी घेऊन आलेली ऊर्जा असते ना, ती आपल्याला इतक्या कामामध्ये उत्साह देते आणि आपल्याला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी, निराशेतून बाजूला ठेवण्यासाठी जर कोणती गोष्ट मदत करत असेल ना, तर ती आहे एखाद्या मंदिरातील ऊर्जा.
गणपती.
आणि खरं सांगू, माझा परमेश्वरावरती खूप विश्वास आहे.
त्याच्यानंतर आलतो का एकदा,
आणि तुम्हाला उदाहरणच सांगायचं झालं ना तर एक उदाहरण सांगते की बघा, आपण म्हणतो मंदिरातच जाऊन त्याच ठिकाणी जाऊनच का एखाद्या परमेश्वराचं दर्शन घ्यायचं, घरी पण फोटोचं दर्शन घेऊ शकतो की, सगळं बरोबर आहे.
परत पण आलो एकदा. नाही चालू, फोटोशूटला चालू आहे का नाही?
पण बघा, आपल्याला ऊन ज्यावेळेस लागतं ना त्यावेळेस सावलीची किंमत बघण्यासाठी एखाद्या झाडाच्या, एखाद्या घराच्या, म्हणजे जिथं सावली आहे ना तिथं जाऊनच त्या गोष्टीचा अनुभव घ्यावा लागतो.
हां, एक वर्ष झाले. इथलं इथं असून आपल्याला यायला जमलं नाही. ही व्हिडिओ क्लॅरिटी ही केली का नाही, चांगली दिसायला लागली.
तसंच त्या पॉझिटिव्ह ऊर्जेचा अनुभव घेण्यासाठी त्या मंदिरातच जावं लागतं, देवाला नतमस्तकच व्हावं लागतं.
हा, व्हिडिओ प्लेअर टीव्हीचं बटन ऑफ होतं ना, चालू केलं. माहित नसते आपल्याला, फंक्शन असते तर बरीचशी हो ह्याच्यामध्ये. दीदी ना.
इथं ना आमचं मोबाईलच्या काही फंक्शनबद्दल डिस्कशन चालू होतं आणि खरं सांगू, मी पण बऱ्याच गोष्टी अजून शिकत आहे, कारण ज्या गोष्टींची गरज नव्हती त्या गोष्टी म्हणजे मोबाईल असू द्या, एखादं कुठलीही गोष्ट वापरणं असू द्या, तर ती गोष्ट कधी इतक्या डीपमध्ये जाऊन वापरावीच लागत नव्हती, त्यामुळं त्याचं एवढं डीपमध्ये जाऊन नॉलेजच घेतलं नव्हतं. त्यामुळं मोबाईलबद्दल बरेचसे फंक्शन असतात, काही असतात, इथं आमचं डिस्कशन चालू होतं. आणि त्यानंतर नशिबाने आम्हाला महादेवांची आरतीसुद्धा भेटली. तर कसा वाटला आजचा छोटासा vlog? आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. बाय.